Uday Samant आहेत आणि uday samant यांना आज वेळ आलेली आहे की एकनाथ शिंदे यांच्यावर झालेल्या आरोपांना स्पष्टीकरण देण्याची. vijay wadettiwar एकूण जर पाहिलं तर राजकारणातलं गांभीर्य कमी होतं आहे. विरोधी पक्षनेत्याच्या खुर्चीवर बसलेला नेता थेट येऊन राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर आणि माजी मुख्यमंत्र्यांवर आरोप करतोय, हा सिरियसनेस नसल्याचा भाग आहे.
नाही, याच्यामध्ये मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतलं की आपण प्रसिद्धीचा झोता देतो असा काही लोकांचा समज असल्यामुळे हे कृत्य केलेलं आहे. कारण 2017चा हे मॅटर आहे. एका शेतामधनं जी पाईपलाईन जात होती त्या पाईपलाईनमुळे जे शेताचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या फाईलवर सही केलेली आहे 60 लाखावर, म्हणजे 59,68,000वर, आणि ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत. जरी एकनाथ शिंदे साहेबांनी सही केली नसली तरी देवेंद्रजींनी शेतकऱ्यांच्या हितासाठी ती सही केलेली आहे. पण कुठं वाचायचं नाही, कोणतरी चालता चालता सांगतो, एकनाथ शिंदेचं नाव डोक्यात आणतो आणि मग प्रसिद्धीसाठी आपण या सगळ्या गोष्टी करायच्या. कधी कधी मला असं वाटायला लागलं या 2 दिवसामध्ये की अबू आझमींवर जी कारवाई झाली ती होऊ नये यासाठी या सगळ्या गोष्टी घडवल्या जातात का महाविकास आघाडीकडनं, ही मात्र शंका येते.
पण तुम्ही गेली अनेक वर्ष राजकारणात आहात, एक सिरियस पॉलिटिशियन म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. चीफ सेक्रेटरी दर्जाचा म्हणजे मुख्य सचिव दर्जाची व्यक्ती, स्त्री किंवा पुरुष, ज्या वेळेला अशा पद्धतीत एका नेत्यावर आरोप किंवा शपथपत्रात काही गोष्टी मांडते, याचं गांभीर्य प्रशासनासाठी किती आणि सत्ताधाऱ्यांसाठी किती आहे?
नाही, ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की मुख्य सचिवांनी काहीही चुकीचं लिहिलेलं नाही आहे. 2019च्या पिटिशनवर त्या उत्तर देत होत्या. 2017ला 2018ला ज्या मिटिंग झालेल्या आहेत त्याचा त्यांनी रेफरन्स दिलेला आहे आणि वरचं काही न वाचता खालचं फक्त पॅरा वाचलेला आहे की मुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याच्या मंत्र्यांनी निर्देश दिलेत. त्यावेळी 2017ला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री देखील होते आणि नगरविकास खात्याचे मंत्री देखील होते. तर तो फक्त पॅराचा रेफरन्स काढून काही लोक अकलेचे दिवे पाजळत आहेत.
उदयजी, महायुतीचे जे काही घटक पक्ष किंवा मित्रपक्ष आहेत, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या नेत्यांचं खच्चीकरण करण्याची एक व्यवस्थित व्यूहरचना केली जाते का आणि त्यासाठी महाविकास आघाडीमधल्या काही नेत्यांना हाताशी घेतलं जातंय असं दिसतंय, काय तुमचं निरीक्षण आहे?
नाही, मला असं वाटतं की हे खच्चीकरण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करण्याचा प्रयत्न देखील महाविकास आघाडीने केला, परंतु आम्हाला कसं मॅन्डेट मिळालं हे तुम्हाला देखील सगळ्यांना माहिती आहे. यांचा विरोधी पक्षनेता एवढंच नाही तर विधान परिषदेचा सदस्य नेमण्यासाठी देखील तिघांनाही एकत्र यावं लागतं आहे, एवढी यांची संख्या आहे. ह्या महाराष्ट्राच्या जनतेनं यांचा एक विधान परिषद सदस्य करताना तिघांनी एकत्र यायला पाहिजे अशा पद्धतीची परिस्थिती करून ठेवलेली आहे आणि याच्यात त्या डिप्रेशनमधनं बाहेर येण्यासाठी हे आरोप प्रत्यारोप करतात, बाकी काही नाही.
एकनाथ शिंदे यांचा मुख्य नेता म्हणून ज्या वेळेला अशा पद्धतीत नामोल्लेख होतो, तुम्ही जे त्यांचे सहकारी आहात ते किती या सगळ्या गोष्टीमुळे तणावाखाली आहेत? कारण पहिल्याच दिवशी जरी अधिवेशन नाही झालं, दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडेंची विकेट गेली आहे, आणखी काही मंत्र्यांवर दोषारोप ठेवले जात आहेत.
नाही, पहिली गोष्ट अशी आहे की धनंजय मुंडेंच्या <clears throat> प्रकरण हे वेगळं आहे. हे फक्त एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेऊन राजकारणामध्ये मोठं व्हायचं आणि दिल्लीला मी एकनाथ शिंदे साहेबांवर बोलतो याची नोंद घ्यायला लावायची एवढ्यासाठीच कारस्थान आहे. याला कोणीही किंमत देत नाही. महाराष्ट्राच्या जनतेनं एकनाथ शिंदे साहेबांना बघितलेलं आहे, ओळखलेलं आहे, म्हणूनच आमच्या 80पैकी 61 लोक निवडून आलेले आहेत.
हे आहेत uday samant आणि ते एकनाथ शिंदे यांच्या बचावासाठी आत्ता मैदानात उतरलेले आहेत. माझी सहकारी किशोरी घायवटसह कॅमेरामन असीम भुरेसह राजेश कोचरेकर, विधान भवन, मुंबई.